तुम्ही ज्या काही गोष्टी हँडल केलेल्या आहेत, बरोबर, तुमच्याकडे खूप चांगला एक्सपिरियन्स आहे आणि हाच एक्सपिरियन्स आताही कामाला येणार आहे. तर तुमचं त्या टीम हँडल करण्याचं नियोजन किंवा टीमची बांधणी कशा पद्धतीने तुम्ही करता, काय काय सेगमेंट त्याच्यामध्ये ठेवता, कशी डिस्ट्रीब्युशन त्याचं असतं, थोडक्यात जर का याचा उलगडा झाला.
एक्झॅक्टली. आम्ही 9 ऑगस्टला जो आपला मोर्चा झाला होता त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कमिटी होत्या, व्यवस्थापन कमिटी वेगवेगळ्या होत्या. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं होती पार्किंग कमिटी, कारण ट्रॅफिकचा मुद्दा जो आहे तो मुंबईमध्ये खूप गहन प्रश्न आहे, त्यासाठी तो मुद्दा खूप महत्त्वाचा. त्यासाठी ट्रॅफिक कमिटी वेगळी होती, त्याच्यावरती एक 5 लोकांची कमिटी होती, त्याच्या अंडर बरेच जवळपास 20-25 लोक काम करत होते, त्यांनी फक्त तेवढंच काम करायचं अशा पद्धतीनं ते नियोजन होतं. ज्यावेळी आझाद मैदानामध्ये आपला उपोषण आंदोलन होणार आहे तर तिथली जी स्टेज कमिटी आहे ती वेगळी होती, मीडिया हँडलिंग कमिटी वेगळी होती, आता तर प्रश्नच नाही त्या गोष्टीचा. त्याच्यानंतर जे बाकी इतर गोष्टी होत्या म्हणजे जसं की वैद्यकीय सेवा असतील तर आपल्या समाजातले काही डॉक्टर्स विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, डॉक्टर्स आहेत, वेगवेगळ्या BMC असतील, महानगरपालिकेच्या किंवा राज्य शासनाचे जे काय हॉस्पिटल्स आहेत किंवा खाजगीमध्ये सेवा देणारे डॉक्टर्स आहेत, अशांनी उत्स्फूर्तपणे तिथे आपले वैद्यकीय स्टॉल लावले होते, जेणेकरून कुठलीही गोष्ट जर मराठ्यांना गरजेची वाटली तर त्या त्या सुविधा आम्ही देऊ शकतो. त्यासाठी वैद्यकीय टीम वेगळी होती. त्याच्याबरोबर आपल्याकडे महत्त्वाची टीम होती स्वयंसेवक होते, की जे एवढे मराठे येत आहेत त्यांच्या एक शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चे झाले पाहिजेत, त्यासाठी ती एक वेगळी टीम होती. लोकांना सगळ्यात महत्त्वाची गरज असते, एक वेळ जेवायला नसलं तरी चालेल पण पाणी पाहिजे, त्यासाठी ती पाण्याची जी कमिटी होती ती वेगळी होती, ती वेगळं व्यवस्थापन बघत होती की तिथे टँकर कसे येतील, तिथं पाणी कसं पोचेल, आपल्या लोकांना पाण्याची गैरसोय होता कामा नये, ही वेगळी कमिटी होती. स्वच्छता आणि टॉयलेट्स ही कमिटी वेगळी होती, जेणेकरून तिथल्या आलेल्या लोकांची स्वच्छतेच्या बाबतीत असेल किंवा टॉयलेट्सच्या बाबतीत असेल कुठलीही गैरसोय होऊ नये, त्यासाठी वेगळी कमिटी होती. अशा वेगवेगळ्या कमिट्या होत्या आणि त्याच अनुषंगानं आम्ही आताही त्या करणार आहोत. आजची ही जी बैठक होती ते आत्तापर्यंतच्या ज्या टेक्निकल गोष्टी असतात, परवानग्या ज्या असतात त्या झालेल्या आहेत आणि त्या आपण सगळ्या घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला पुढच्या पद्धतीने कसं जायचंय या अनुषंगानं आजची बैठक लावली होती. आणि ज्या काय आता कमिट्या किंवा ज्याच्या जबाबदाऱ्या आहेत त्या आपण देणारच आहोत. आणि मुळात पहिली गोष्ट आपल्या आंदोलनाचा एक प्लस पॉईंट आहे की मनोजदादांनी याच्या अगोदरही सांगितलेलं आहे, आमची काही सोय करू नका, फक्त बाथरूम आणि पाण्याची सोय करा, बाकी सगळं आमचं आम्ही करतोय, जेवणाची सोय करायची गरज नाहीये, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. तर आम्ही त्याच ह्याच्यामध्ये आहोत की ज्या ज्या गोष्टी कमी पडतील तिथे तिथे आम्ही आहोत. आपला मदत कक्ष तिथे असेल जिथे आपले स्वयंसेवक बसून राहतील, त्याच्यामध्ये कंटिन्युअसली 24 तास तुम्हाला तिथं कोण नाही कोण तिथं भेटणारच आहेत मदत कक्षामध्ये. म्हणजे तुम्हाला त्या सगळ्या ज्या सुविधा पाहिजे आहेत, ज्या गोष्टी कमी पडतायत त्या तिथून तुम्हाला मिळणारच आहेत.
आता या आंदोलनाच्या सोबत किंवा संपूर्ण दरम्यान खूप सारे स्वयंसेवक जे आता आपल्या मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात तयार होत आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या टीम्स आहेत, त्याची संख्या आवळे पाटलांनी काहीतरी लाखोंमध्ये सांगितली आहे. सो या सगळ्या लोकांना तुमच्या सोबत काम करताना तुम्ही कसं मॅचअप करून घेणार आहात? त्यांच्यासाठी जे काही वेगळे रूल्स वगैरे काही तुम्ही क्रिएट केले आहेत?
ह्याच्या अगोदरही स्वयंसेवक कमिट्या ज्यावेळी आपण मोर्चाला बनवल्या होत्या त्यावेळी तसंच झालं होतं. नाशिकची सगळ्यात मोठी टीम होती आणि कोल्हापूरची, आणि त्याचबरोबर सोलापूरवरून स्वयंसेवकांच्या तिथल्या तिथल्या जिल्ह्यातल्या, आम्हाला माहिती होते मुंबईतले मराठे त्याच्यासाठी किंवा या मोर्चासाठी पुरणारे नाही आहेत, कारण मुंबईमध्ये मराठा समाज अगदीच कमी आहे, परंतु ग्रामीण भागातला मराठा आम्हाला सोबतीला स्वयंसेवक म्हणून लागणार होता. त्यांनी त्या त्या टीम बनवलेलं, त्यांचं कॉर्डिनेशन त्या टीम्सचे जे काय प्रमुख होते त्यांचं आणि आमच्या इथल्या लोकलच्या जे स्वयंसेवक कमिटीचे काही सदस्य असतील त्यांचं कॉर्डिनेशन करून दिलं होतं, जेणेकरून त्यांना जबाबदारी दिल्या होत्या की जसं सांगितलं तुम्हाला वेगवेगळ्या कमिटी होत्या, पाण्याची वेगळी होती, याची वेगळी होती, तशा वेगवेगळ्या कमिट्यांसोबत कॉर्डिनेशन त्यांना करून दिलं होतं.
त्या कॉर्डिनेशन मध्ये
एक्झॅक्टली. आणि ते हे जे आता तुम्ही सांगताय की आम्हाला 100% तेही स्वयंसेवक सोबत पाहिजेत, त्याचं कारण सांगतो की आपण ज्यावेळी माझी तुमच्या माध्यमातून आपल्या मराठ्यांना सगळ्यांना विनंती आहे की ज्यावेळी 26 जानेवारीला 25 जानेवारीला मराठा म्हणून आपण इथे आलोत त्यावेळी बऱ्याच पद्धतीने आपले जे मराठे होते ते गैरव्यवहारिक, त्यांचं जे वर्तन होतं ते चुकीचं होतं. कशा पद्धतीने चुकीचं होतं ते आम्ही ज्यावेळी सांगत होतो की मनोजदादांनी आम्हाला जबाबदारी दिली होती की तुम्ही मुंबईकरांनी आमच्या ज्या आपल्या काय कार्यकर्ते असतील मराठे येतात त्यांची तुम्ही काळजी घ्या, पण ते आमचंही ऐकत नव्हतं. त्यासाठी आम्ही विनंती करतोय मनोजदादांनी, आम्ही त्या पद्धतीने सांगणार आहोत की मनोजदादा आमच्यासोबत जे काही स्वयंसेवक देत आहेत त्यांचं तरी किमान त्या लोकांनी आपल्या लोकांनी ऐकावं. आपल्याला काय आहे, आपण कशासाठी येतोय, आरक्षण घेण्यासाठी येतोय. मनोजदादांनी स्वतःचा जीव पणाला लावून लढतायत, तर आपली जबाबदारी बनते की त्यांच्याही जीव जर पणाला लागतो तर आपलं आपण जीवानी त्यांच्यासोबत लढलं पाहिजे. परंतु आपण तसं होताना दिसत नाही. आपण आपल्या याच्यामध्ये जर आंदोलनाला वेगळी दिशा देत असेल, जर तो आपल्या आंदोलनाची वेगळ्या दिशा देण्याचा भाग असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण तो जर नसेल तर आपण आपल्या आंदोलनाला गालबोट लागू नये याची खबरदारी आपण घेतली पाहिजे. ती स्वयंसेवकांची जबाबदारी आहे आणि त्या स्वयंसेवकांनी आमच्यासोबत त्या पद्धतीने इथं मुंबईमध्ये तुम्हाला कुठल्याही पद्धतीची गैरसोय होणार नाही याची खात्री आम्ही देतोय ना, परंतु त्यांनी आमच्यासोबत तेवढं कॉपरेट करावं एवढीच आमच्या आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.
काही जण म्हणतायत की